आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय आणि अतिशय यशस्वी हा कार्यक्रम झाला योजनेला राज्यभरामध्ये मोठा प्रतिसाद आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या खात्यात देखील होत आहे याचं समाधान आमच्या सरकारला आहे आणि म्हणून महिलांना सक्षम करणं आत्मनिर्भर करणं आणि त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करणं हे सरकार काम करते अनेक महिलांसाठी आम्ही केलेल्या आहेत नक्की या योजना ज्या आहेत या स्वरूपी सुरू राहतील त्यासाठी पूर्ण आर्थिक वर्षाचा देखील संकल्पात केली आहे त्यामुळे कोणी यावर शंका घेण्याचं कारण नाही पण विरोधक या बाबतीमध्ये जे काही खोटं नाट पसरवत आहेत त्यापासून देखील बहिणींनी काळजी घेतली नाही म्हणजे बहिणींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे म्हणून तर दीड कोटी बहिणी आमच्या बहिणींनी हे फॉर्म भरलेले आहे सरकारवर विश्वास दाखवलेला आहे त्यामुळे आजचा हा कार्यक्रम मोठा झाला त्याचबरोबर आपला इथला स्वप्नील कुसळे ऑलिम्पिक वीर त्याचाही कार्यक्रम चांगला झाला त्याचंही मी अभिनंदन करतो त्यालाही शुभेच्छा देतो आणि कोल्हापूरला की इतिहास आहे आणि या नगरीमध्ये आज हा होतो कार्यक्रम त्याबद्दल मी सगळ्यांना सुमनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आपल्याला देखील मनापासून शुभेच्छा कोल्हापूर सारख्या घटना जे आहेत सर्वत्र महाराष्ट्रात घडत आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही कोणी गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला कठोर शिक्षा दिली जाईल गृहमंत्री मोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे बघा हा कार्यक्रम हा कार्यक्रम काय या लाडक्या बहिणींना आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजना पायाखालची वाळू सरकणारी आहे आणि एक मिनिट यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा ही योजना कशी बदनाम करायची या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि म्हणून जे आंदोलन बदलापूर मध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचे बॅनर आले त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं रेल रोको केल्यानंतर इतके सात आठ तास लोकांना भेटी धरणं ही कुठलं राजकारण आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये ज्याला फाशी झाली मी म्हणालो ते म्हणतात कुठे फाशी झाली मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायालयाचं दे, देखील ते जजमेंट दाखवलं आणि म्हणून काही बोलायचं खोटं बोलायचं रेटून बोलायचं या अशा प्रकारची उत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचं सडेतोड उत्तर माझ्या देतील खंडपीठाच्या बाबतीमध्ये इथली मागणी अनेक वर्षांची आहे पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी स्वतः मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा केली आम्ही गृहमंत्री मोदयांनी चर्चा केलेली आहे आणि ते देखील लवकरात लवकर त्याचा सकारात्मक निर्णय